खालापूर मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे शिंदे गटातील अमोल पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटात प्रवेश केला आहे कर्जत येथील राष्ट्रवादीच्या कार्यालयात अनेक कार्यकर्त्यांसह अमोल पाटील यांनी जाहीर पक्ष प्रवेश केला राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश केला आहे त्यामुळे कर्जतच्या राजकीय वातावरणात मोठा बदल झालेला दिसत आहे आमचे मित्र सुधाकर शेठ घरा भाई दादा दोन्ही तालुक्याचे तालुका प्रमुख ताई सगळेच सन्माननीय व्यासपीठ खर तर मी ह्या रस्त्याने नेहमी यायचो माझी गाडी पुढच्या ऑफिसला जायची <laughs> आज पहिल्यांदा वावरामध्ये मी त्यांच्या गाडीमध्ये हो आलो पहिल्यांदा आज गाडी ह्या रस्त्याला टाकली हा युवक माझ्या आयुष्यात येईल असं मला खर तर वाटलं नव्हतं मला टीका टिप्पणी करायची नाहीये कारण अनेक वेळा समोरच्या माणसाचं सहकार्य आपल्याला असतं माझं असत सगळा प्रवास साडेनऊ वर्षाचा त्यांच्या सोबतचा अनेक चांगले वाईट सगळे अनुभव आहेत आज मात्र ते बोलायची आवश्यकता नाहीये कारण आम्ही सगळे शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल भाजप असेल युतीमध्ये आहोत आगामी निवडणुका पक्ष जर झाले ते त्या अँगलने आपण सगळे काम करणार एकूण तो सगळ्या मागचा प्रवास मागाशी झाले जेव्हा जुलै महिन्यानंतर नव्याने राष्ट्रवादीची ही सगळी घोडघड सुरू झाली दादांच्या नेतृत्वाखाली प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली मला तटकरे साहेबांचं नेतृत्व हे पहिल्यापासून आवडतं संपूर्ण कोकणामध्ये दोन नेते असे आहेत की ज्यांच्यावर म्हणजे मी विशेषतः प्रयोग करतो मी बाबूरावांशी नेहमी आम्ही जे राजकीय चर्चा करतो त्याच्यामध्ये पहिलं नाव आदरणीय नारायण राणे साहेब आणि दुसरं नाव प्रामुख्याने येत ते, ते आमच्या तटकरे साहेबांचं कोकणाचा विकास आणि नेता कसा असावा बारकाईना अभ्यास करणारा हा नेता खऱ्या अर्थाने रायगडा लागलाय आमचं भाग्य आहे आणि आज साहेबांच साहेबांचं लोक कार्यत्र कशाप्रकारे जपलं पाहिजे आणि त्याच प्रकारे जपण्याचं काम आमचे नारके उद्याच्या काळाचं नेतृत्व आहे करतात हा सगळ्या प्रमाणे मी इकडे आलेलो आहे अरे माझी एकच मागणी होती मी त्याला म्हटलं बऱ्याच गोष्टी काही असतात नंतर बऱ्याच वासिफ सुद्धा होतात की म्हणजे आजकालचे पक्ष प्रवेश समजून जा तुम्ही आता काय कशा प्रकारे असतात म्हणजे मी हा माझा पक्ष म्हणून असा नाही मी म्हटलं की मला खरंच काय नव्हतं मी कार्यकर्ता म्हणून खाली बसायला तयार आहे पण ते एकच की मला जो काय अनुभव आला तो इकडे होतो इतकी सारी माफक अपेक्षा मी त्यांच्याशी बोलताना गेली होती बाकी माझ्या काही म्हणणं नाही मला मान सन्मान फक्त मला काम करायचं आहे काम करायचं एवढा मला खरं आहे तिथे लोक वाईट असं माझं म्हणणं आहे तिथलं अनेक माझे सहकार्य आहे चांगली लोक आहेत सगळं काम चांगलं आहे काही गोष्टी असतात आपल्याला काही गोष्टी पटत आहे आणि मला तिथल्या काही गोष्टी पटल्या जाईत त्या अंगाने हा सगळा पक्ष विरोध झालेला आहे परंतु मला आनंद आहे की ह्या ऑफिस त्या ऑफिसचाही सगळा कारभार पाहिलेला आहे आणि इकडे असं वाटलं की राष्ट्रवादी प्रदेशच्या ऑफिसला कार्यक्रम बसतो ठीक आहे अशा प्रकारे तो फील येईल त्याच्यामुळे समाधानी आहे आणि आगामी काळात तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मी ने काम करायला तयार आहे तुम्ही जी जी जबाबदारी द्याल माझ्या पद्धतीने खोपोली खानापूर किंवा जी जी जागा गोष्टी सांगाल त्या त्या ठिकाणी भाऊ मी काम करायला नक्की तयार आहे आणि तुम्ही सगळ्यांच आज मी मला संधी दिली ती बोलायला त्यामुळे मी सगळ्यांचा आभार मानतो आणि विशेषतः वाहिन्यांचे सगळे प्रतिनिधी कौतुक करतो धन्यवाद तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी